नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, दिग्रस येथे ग्रामीण रुग्णालयासमोर घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. दिग्रसचं माहेरघर घाणीचं साम्राज्य बनले. सरकारी दवाखाना, ग्रामीण रुग्णालय, तिथं स्वच्छता अभियानाचं मोठं बोर्ड लागलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्या बोर्डासमोरच पहा, घाणीच्या साम्राज्याचे ढिगोले पडलेले आहे. कचरा कुंडीचे तिथं ढिगं पडलेले आहे. दिग्रसमध्ये मौनाबाईच्या दरवाजा भिंती भिंतीसमोर, मौनाबाई विद्यालयाच्या भिंतीसमोर घाणीचे साम्राज्य ढि ढिगोलेच्या ढिगोले राहतात. दररोज गाडी येणारी, कचरा कुंडीची गाडी दररोज येणारी, वल्ला सुक्का गिल्ला सुक्का. आता तीन तीन दिवस गाड्या दिसून नाही राहिल्या. चांगलं काम करणाऱ्या मॅडमला हाकलून दिलं या राज्यकर्त्यांनी. आता हे पी आमचे अतुल पंत साहेब आले, ते चांगले आहे, आम्हाला त्याला वाईट मनाचं नाही आहे, परंतु काम काही दिसून नाही राहिलं ना. त्यांनी स्वतःहून काम करावं लागते ना. पॉटवर मॅडम स्वतः पाटवर जात होत्या, पॉटवर जाऊन प्रत्यक्ष काम करत होत्या. त्यावेळेस त्यांचे कर्मचारी स्वतः स्वतः हजर राहत होते. सहा वाजता ड्युटीवर कर्मचारी दिसत होते. आता कुठं आहे कर्मचारी? कुठं आहे साफसफाईवाले? कुठे गेले? हे पहा घाणीचे साम्राज्य. सरकारी दवाखाना आरोग्याचं ठिकाण ज्या ठिकाणी आहे, आरोग्य दुरुस्त होणारं केंद्र म्हणजे सरकारी दवाखाना, ग्रामीण रुग्णालय. त्या ठिकाणी घाण, नाकाला पदर लावतात लोक, लघवीला आजूबाजूला जातात. एक तर मुतारा नाही दिग्रसमध्ये. दिग्रसच्या मुताऱ्याबद्दल अनेक वेळा निवेदनं दिले कम्युनिस्ट पार्टीने, कम्युनिस्ट पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, घराणेशाही न्यूज चॅनलनी मुताऱ्याबद्दल अनेक बातम्या लावल्या, न्यूज लावल्या.
आ जाओ इधर. इधर जाने दो, हाँ, एम्बुलेंस वाले आ जाओ फिर इधर.
दिग्रसमध्ये मुतारा नाही त्या सरकारी दवाखान्यापाशी लघवीला जातात इकडे तिकडे लोक पेशंटच्या सोबत आलेले नाकाले पदर लावून जातात. एवढी घाण आहे त्या ठिकाणी. त्याला जबाबदार कोण? राज्यकर्ते की कोण म्हणाव की नगर परिषद? त्याचे काही वाटते की नाही? जनाची नाही तर मनाची वाटू द्या. आणि दिग्रसमधले घाण दुरुस्त करा.
ये भी हम्म.
सणासारखा सणा सण समोर आलेला आहे. पोळा, बैलाचा पोळा महाराष्ट्रामध्ये मानणारा पोळा आलेला आहे, तरी दिग्रसमधले घाण ताबडतोब दुरुस्त करण्यात यावी. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, yavatmal.